बेकिंग पावडर न वापरता फक्त पाव कप ही पावडर वापरा आणि मस्त खुसखुशीत अशी biscuit शंकरपाळी घरीच बनवा. ही शंकरपाळी इतकी छान खुसखुशीत होतात ना, प्रत्येक वेळेस तुम्ही हेच प्रमाण घ्याल. तर चला, ही biscuit शंकरपाळी करण्यासाठी खूप सोपी आहेत, कशी करायची लगेच आपण रेसिपी पाहूया. त्यासाठी इथे मी अर्धा कप एवढी साखर घेतलेली आहे. त्यामध्ये आपण घालणार आहोत अर्धा कप एवढं पातळ केलेलं साजूक तूप आणि अर्धा कप एवढंच कोमट दूध. साखर दुधात विरघळेपर्यंत आपल्याला हे छान एकजीव करून घ्यायचं आहे. तर पहा, प्रमाण अगदी सोपं आहे, सगळं मी समप्रमाणात घेतलेलं आहे. तर हे सगळं छान एकजीव झालेलं आहे, साखर देखील यामध्ये विरघळलेली आहे. यामध्ये मी घालते कस्टर्ड पावडर. तर आपल्याला संपूर्ण पाव कप एवढी कस्टर्ड पावडर लागणार आहे. तुम्ही एकाच वेळी सुरुवातीला या स्टेजला घातली तरी देखील चालेल, पण मी कसं आहे ना एक्सपेरिमेंट करत होते त्यामुळे थोडी थोडी मी यामध्ये वापरली. आता यामध्ये मी घालते मैदा. तर मैदा सुरुवातीला मी एक कप घातला, चिमूटभर मीठ घातलं आणि हे सगळं मिक्स करून घेतलं. तर एवढ्या प्रमाणासाठी ना तीन कप मैदा अगदी परफेक्ट प्रमाण आहे. मैदा घालताना थोडा थोडा करून घाला, एका वेळी घालू नका, कारण कधी कधी काय होतं ना मैदा हा कमी जास्त लागू शकतो, त्यामुळे सुरुवातीला एकाच वेळी तीन कप घालू नका. पण मला टोटल तीन कप मैदा इथे लागलेला आहे. आता पुन्हा यामध्ये मी थोडीशी कस्टर्ड पावडर घातली, म्हणजे दोन्ही दोन स्टेजमध्ये मी घातलेली आहे, तर दोन्ही मिळून पाव कप एवढी मी कस्टर्ड पावडर वापरलेली आहे. तर हे सगळं प्रमाण तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, तिथून देखील तुम्ही हे प्रमाण पाहू शकता. पहा, असा मौसूद गोळा आपल्याला हा तयार करून घ्यायचा आहे. बरं, एक सांगायचं राहिलं की यामध्ये मी एक साधारण अर्धा चमचा एवढं व्हॅनिला इसेन्स देखील घातलं होतं, पण ती क्लिप यामध्ये मिस झालेली आहे. त्यामुळे तुम्ही जेव्हा हे शंकरपाळे कराल ना तेव्हा सुरुवातीलाच अर्धा चमचा व्हॅनिला इसेन्स वापरू शकता. आता ह्यातला थोडासा पिठाचा गोळा घेतला, हातावर थोडासा एकसारखा करून घ्यायचा, खूप जास्त करायचा नाही, कारण यातले जे क्रॅक्स आहेत ना हे आपल्याला तसेच ठेवायचे आहे. त्यामुळेच आपले हे शंकरपाळे मस्त खुसखुशीत होतात आणि याला भरपूर लेयर्स येतात. आता अगदी हलक्या हाताने ज्याप्रमाणे आपण पोळी लाटतो ना त्याच पद्धतीने हा पिठाचा गोळा इथे मी लाटून घेत आहे. साधारण अर्धा सेंटीमीटर जाडीची ही पोळी मी लाटून घेतली आहे. याचे क्रॅक्स तुम्ही बघू शकता किती छान आलेले आहेत, त्यामुळेच आपले हे शंकरपाळे मस्त असे खुसखुशीत देखील होतील. आता साईडचं जे एक्स्ट्राचं पीठ आहे ते मी कट करून घेते, म्हणजे काय होईल ना आपले हे शंकरपाळे जे आहेत ते सगळे अगदी छान एकसारख्या आकारामध्ये दिसतील. तर आता आज हे biscuit shankarpale आहेत त्यामुळे ह्याचा जो आकार आहे तो मी थोडा मोठा ठेवलेला आहे. चहासोबत अगदी चार पाच शंकरपाळे जरी खाल्ले ना तरी देखील पुरेसे होतात, पण तुम्हाला जर लहान साईजचे शंकरपाळे करायचे असतील ना तर तसे देखील तुम्ही करू शकता. आता एकसारख्या आकारामध्ये चौकोनी आकारामध्ये हे शंकरपाळे मी कट करून घेते आणि लगेचच आपल्याला हे गरम तेलामध्ये तळून घ्यायचे आहेत. मी शंकरपाळे कट करते तोपर्यंत तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या गावातून कुठल्या शहरातून पाहताय मला कमेंट नक्की करा. आणि याआधी तुम्ही असे biscuit shankarpale केले आहेत का मला कमेंट करून नक्की कळवा.
चला आता सगळे शंकरपाळे माझे तयार करून झालेले आहेत. लगेचच आपण ते तळायला घेऊया. तर इथे तेल आपल्याला मध्यम आचेवर तापवून घ्यायचं आहे. सुरुवातीला काय करायचं, शंकरपाळ्याचा एक तुकडा टाकून पाहायचा, तो छान फुलून वर आला की समजायचं तेल आपलं व्यवस्थित तापलं गेलेलं आहे आणि त्यानंतरच मग आपल्याला पुढचे शंकरपाळे तळायचे आहेत. जर हा शंकरपाळा तेलामध्ये जर विरघळला तर मात्र तेलाचं टेम्परेचर आपल्याला सुरुवातीला थोडंसं वाढवून घ्यायचं आहे. पण इथे तुम्ही बघू शकता शंकरपाळा आपला छान तळला गेलेला आहे, म्हणजे तेलाचं टेम्परेचर अगदी परफेक्ट आहे. कढईमध्ये एका वेळी जितके शंकरपाळे बसतील ना तेवढे आपल्याला घालायचे आहेत. खूप जास्त घालायचे नाही, नाहीतर मग काय होतं ना, तेलाचं टेम्परेचर हे डाऊन होतं आणि त्यामुळे शंकरपाळे हे तेलामध्ये सुटू शकतात किंवा विरघळू शकतात. शंकरपाळे तेलात सोडल्यानंतर सुरुवातीचा एक मिनिट त्याला अजिबात हलवायचं नाही. जर सुरुवातीलाच तुम्ही झाऱ्या लावला तर मात्र शंकरपाळे हे तेलामध्ये सुटू शकतात, त्यामुळे ही टीप नक्की लक्षात ठेवा. पहा छान सोनेरी रंगावर हे शंकरपाळे तळले गेलेले आहेत. लगेचच आपण त्याला झाऱ्यामध्ये काढून घेऊया आणि व्यवस्थित हे शंकरपाळे निथळून घेऊया. तर झालेत की नाही मस्त एकसारख्या आकारामध्ये आणि दिसतायत देखील छान खमंग आणि खुसखुशीत. शंकरपाळे तेलातनं काढल्यानंतर गॅसची फ्लेम थोडीशी मोठी करायची, त्यानंतर मगच आपल्याला हे शंकरपाळे टाकायचे आहेत, कारण थंड तेलामध्ये जर तुम्ही हे शंकरपाळे टाकले ना तरी देखील हे शंकरपाळे तेलामध्ये सुटू शकतात. चला आता अशाच पद्धतीने हे देखील शंकरपाळे मी मस्त तळून घेते आणि घरामध्ये व्हॅनिला इसेन्सचा जो काही घमघमाट सुटला होता ना हे शंकरपाळे तळताना की गरम गरमच लगेचच हे शंकरपाळे खाण्याची इच्छा होते. तर चहासोबत खाण्यासाठी हे शंकरपाळे खूप सुंदर लागतात. तुम्ही जर कधी केले नसतील ना यापूर्वी तर मी सांगते म्हणून एकदा तरी हे शंकरपाळे नक्की करून पहा, तुम्हाला हे शंकरपाळे नक्कीच आवडतील. शंकरपाळे व्यवस्थित निथळून परातीमध्ये काढून घ्यायचे, म्हणजे ते थोडेसे थंड होतात. जर गरम गरम हे डब्यामध्ये भरले ना तर मात्र ते नरम पडू शकतात. आता हे शंकरपाळे तुम्ही पाहू शकता इतके छान याला लेयर्स आलेले आहेत. कुठलीही आपण एक्स्ट्रा मेहनत घेतलेली नाही आहे किंवा कुठलीही एक्स्ट्रा स्टेप देखील केलेली नाही आहे. तर असे आपले हे शंकरपाळे छान ठिसूळ होतात, तेलकट तर अजिबातच होत नाहीत. तुम्हाला जर इथे तूप वापरायचं नसेल तर तुपाच्या ऐवजी तुम्ही बटरचा देखील वापर करू शकता. साजूक तुपाच्या ऐवजी जर तुम्ही बटरचा वापर करणार असाल ना तर मात्र तुम्ही यामध्ये मीठ स्किप करा, नाहीतर मग हे शंकरपाळे खारट होऊ शकतात. तर पहा झालेत की नाही छान. अशाच अचूक प्रमाणातल्या रेसिपीसाठी mimmys kitchen marathi ला अजूनपर्यंत फॉलो केले नसेल तर लगेच करा.